नमस्कार विद्यार्थी मित्रो.
नमस्कार गुरुजी.
शैक्षणिक साहित्य संच इयत्ता तिसरी आणि चौथी या पेटीतील आपण दैनंदिन साहित्य अभ्यासत असतो आणि अभ्यास करत असताना आपल्याला या साहित्याचा वापर कसा करायचा हे सुद्धा आपण पाहत असतो. आज देखील आपण आपल्या पुढच्या साहित्याकडे वळतोय. आज आपण गेली चार साहित्य वेगवेगळ्या स्वरूपाचे देखावे पाहतोय. आज देखील आपल्याला सुंदर असा एक साहित्य देखावा तयार करायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर विचारले जाणारे प्रश्न आणि त्याच्यानंतर त्याच्यावर आपल्याला एक सुंदर अशी गोष्ट तयार करायची आहे. तर प्रथमतः आपण आपल्या साहित्याची ओळख करून घेऊया आणि त्या साहित्यानंतर आपल्या त्याच्यातून नेमकं काय करायचं हे सुद्धा पाहूया. तर पहा, आपल्याकडे इयत्ता तिसऱ्या आणि चौथ्या शैक्षणिक साहित्य संच आहे. त्याच्यामध्ये पाऊच क्रमांक एकमध्ये साहित्य क्रमांक पाच यात्रा किंवा जत्रा, वस्तू क्रमांक आठ जत्रा देखावा कार्ड आणि वस्तू क्रमांक नऊ चुंबकीय चित्रे अशा स्वरूपाचा आपल्याला हे शैक्षणिक साहित्य याचा आपल्याला वापर करायचा आहे. आपण तीन चार घटकामध्ये आपण पाहिलेलं आहे. तर याच्यामधलं देखावा कार्ड आणि हे आहेत चुंबकीय चित्र. हे चुंबकीय चित्र आणि देखावा कार्डच्या मदतीने आपल्याला एक सुंदर असा देखावा तयार करायचा प्रथमतः, आणि देखावा तयार करून नंतर आपल्याला त्याच्यावर एक सुंदर अशी गोष्टसुद्धा तयार करायची आहे. तर या सर्व साहित्याचा वापर करताना आपला जो हा निळ्या रंगाचा स्ट्रे आहे, ती स्लेट आहे, ब्लॅक स्लेट किंवा जी आपली चुंबक पाटी आहे त्याच्यावर व्यवस्थितपणे त्या खाचेमध्ये प्रथमतः देखावा कार्ड आपल्याला बसवून घ्यायचं आहे. सुंदर. आता आता आपण या जत्रेचा देखावा कसा असतो किंवा यात्रेचा देखावा कसा असतो, यात्रा नेमकी कशी असते याच्या या चुंबकीय चित्राच्या माध्यमातून आपण काय करूया, देखावा तयार करूया. करा. व्यवस्थित प्रकारे साहित्य आपण मांडून घ्यायचं आहे आणि यात्रेचा देखावा तयार करायचा आहे. बघा, सुंदर असं साहित्य तुम्ही मांडून हा देखावा तयार केलेला आहे. याच्यामध्ये आता मी काही प्रश्न विचारतो, त्या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. आता याच्यामध्ये तुम्ही काय काय पाहता आहे एका एकाने सांगायचं आहे.
आकाश पाळणा,
आकाश पाळणा,
बोट
आकाश बोट,
आकाश बोट म्हणूया,
आईस्क्रीम वाला,
आईस्क्रीम,
फुगेवाला, मेरी गो राउंड,
फुगेवाला, मेरी गो राऊंड आहे, आणखीन
खेळण्यांचं दुकान,
खेळण्यांचे दुकान आहेत, खाऊचे गाडे आहेत आणि बंदुकीनं फुगे फोडण्याचे सुद्धा दुकान आहे.
फुगेवाले, फुगे फोडणारा.
तुम्ही कधी यात्रेमध्ये गेलेला आहात का?
हो.
यात्रा सर्वांना आवडते?
हो.
ओके. मग या यात्रेमध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी पाहायला मिळतात, त्याचा देखावा सुद्धा आपण सुंदर पद्धतीने तयार केलेला आहे. तर आता विषय काय आहे बघा, तर याच्यावर आपल्याला एक गोष्ट पण तयार करायची आहे. आता ती गोष्ट तयार करताना नेमकं कोण तयार करणार आपल्यापैकी?
मी
अगदी बरोबर, तर आपल्यापैकी स्वरा सुतार ही गोष्ट तयार करते. आता या देखाव्यावर कशी गोष्ट तयार करते आपण ते पाहूया.
एके दिवशी पाच पाचलमध्ये यात जत्रा होती. सखाराम, सुलभा आणि स्नेहा, पिंटू हे जत्रेमध्ये गेले होते. जत्रेत खूप सारी दुकानं होती. खाऊची दुकाने, खेळण्यांची दुकाने, आईस्क्रीमची दुकाने, फुग्यांची दुकाने, बंदुकीने बल फुगे फोड फोडण्याचे पण दुकान होते. आकाश पाळणा होता आणि आकाशबोट पण होती. नंतर पिंटू पिंटूला एक खेळण्यांचं दुकान दिसलं. ती त्या त्यामध्ये त्याला एक गाडी आवडली होती. तो पिंटू बाबांना म्हणतो, बाबा बाबा मला ही गाडी आवडली आहे, तुम्ही मला ही गाडी घ्या. पिंटू पिंटूला तर बाबा दिसतच नाहीत. आणि आणि मग पिंटू रडत असतो. सुलभा आणि सखाराम, स्नेहा हे पण त्याला शोधत असतात. स्नेहा खूप रडत असते. आणि मग आणि मग रडता रडता पिंटूला एक एका पोलिसांची एक पोलिसांची गाडी दिसते. त्या त्या गाडीजवळ तो जातो आणि त्यांना सांगतो की पोलीस काका, पोलीस काका, मी जत्रे जत्रेमध्ये चुकलोय. मा माझ्या आई बाब माझ्या आई बाबांचं नाव सांगू का तुम्हाला? मला मला त्यांच्याकडे आत्ताच्या आत्ता जायचंय. माझ्या आईचे नाव आहे सुलभा सखाराम कदम आणि वडिलांचे नाव आहे सखाराम तुकाराम कदम. मग पो पोलिसांच्या एक गाडीतला एक मोठा स्पीकर असतो, त्याच्यावरून पोलीस सांगतात की सुलभा कदम आणि सु सखाराम कदम यांचा पि यांचा मुलगा पिंटू हा इथे हा हा आमच्याकडे आहे, त्या त्याला येऊन पटकन घेऊन जा. मग सुलभा सुलभाला आणि सखारामाला हा आवाज ऐकू येतो. मग मग ते धावत धावतच तिथे जातात. पिंटूही त्यांच्या त्यांच्याजवळ धावत धावतच जातो, त्यांना मिठी मारतो आणि त्या तिघांचेही डोळे पाणावले होते. आणि मग आणि मग ते तिघेही घरी गेले. ने जत्रेत तात्पर्य, जत्रेत गेल्यावर नेहमी आई बाबा आई वडिलांचे ऐकावे.
अगदी बरोबर. आपल्या आईवडिलांनी दिलेल्या सूचना, आपल्या आईवडिलांबरोबर जे काही असतं आपण फिरतो ते आपल्या आईवडिलांबरोबर फिरायचं. आपण स्वतःहून एकटं तिकडं जायचं नाही, जेणेकरून आपल्याला पुढचा त्रास संभवणार नाही. तर सुंदर अशी गोष्ट आपल्या स्वरांना तयार केली, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. बघा, यात्रेमध्ये आणि जत्रेमध्ये कशा पद्धतीनं प्रसंग घडतात हे आपण पाहिलेले आहेत. आपल्याला आणखीन सुद्धा काही गोष्टी तयार करता येतील, मग त्या बोटमध्ये बसलेल्या मुलांच्या बाबतीत किंवा आईस्क्रीम खाणाऱ्या यांच्या मार्फत किंवा फुगेवाल्यामार्फत अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण तयार करू शकतो. आज आपण सुंदर अशी गोष्ट तयार केली, आपण सुद्धा पुढच्या वेळी आणखीन एखादी नवीन गोष्ट तयार करू शकतो. सर्वांना समजलं हे?
हो.
ओके.